नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दोन हप्त्यानंतर व्हिडिओ बनवतोय आपण. तर मित्रांनो, कारण की आव आवणी चालू होती आणि पाऊस पण भरपूर यायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ न घ्यायचा घेता यायचा. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रिव्हर्स वॉटरफॉल जवळ असणारा दोरकी फॉल आहे, ते काय ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि आमच्या गावापासून साधारण अर्धा तास जायला लागतो रिव्हर्स वॉटर द्वारकी फॉलला. रिव्हर्स वॉटरफॉलपासून दहा मिनटं लागतात जायला द्वारकी फॉलला. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्वारकी फॉल बघायला मिळणार आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, आता दोन तीन दिवसापूर्वी इथलं आमच्या घराजवळची जी आवणी झाली मित्रांनो चाराखालची, तर ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे ते शेत, कारण तिकडे आपण बघायला जाणार आहे. आणि दोन तीन दिवसापूर्वी जी आवणी घेतली, आता ते भात कसं झालं ते बघायला जायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला द्वारकी फॉलला जायचं बघायला. मी रिव्हर्स वॉटरफॉलचे व्हिडिओ टाकले, कोकणकडाचे व्हिडिओ टाकले, व्ह्यू पॉईंटचे, सांदणदरीचे, परंतु द्वारकी फॉलचा पण तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेल असं मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर आपण द्वारकी फॉलचा बरेच दिवस झाला व्हिडिओ नाही गेल, तर आज द्वारकी फॉलचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशीच गावाकडचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, चला द्वारकी फॉलला जायचं आहे. त्यापूर्वी आपण शेताकडे जाऊ आणि तुम्हाला मी भात पण दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण द्वारकी फॉलला जाणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता हे दोन तीन दिवसापूर्वी आपण भात लावलेले, हे बघा, हे वावर आहे आणि एक समोरचं एक वावर आहे बघा. तर हे बघू शकता, दोन दिवस खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू होता, मग मी तिथं सांड फोडून दिली ती वावराची. हे एक वावर आहे. आता दोन तीन दिवसापूर्वी हे आमच्या घराजवळ जे वावर आहे ती ते लावले ती मित्रांनो, तर ते मी तुम्हाला दाखवू राहिलो, हे बघू शकता. आणि आता आपण इकडनं ना द्वारकी फॉलला जाणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण शेत बघितलं, दोन तीन दिवसापूर्वी लावलेलं होतं ते भात कसं आले झालंय मित्रांनो. तर आता आपण आलो आहोत द्वारकी फॉलकडं. तर मित्रांनो, हे बघू शकता माझ्या पाठीमागं द्वारकी फॉलला जर आले ना, अशा प्रकारे धुकं असते, कारण की मित्रांनो द्वारकी फॉल जवळ कोकणकडे आहे मित्रांनो. रिव्हर्स वॉटरफॉलच्या खाली कसं कोकणकडे आहे, तसंच रिव्हर्स वॉटरफॉलपासून दहा मिनटं लागतात द्वारकी फॉलला यायला. तर द्वा कोकणकडेच्याच तिथं लास्ट पॉईंटला द्वारकी फॉल आहे मित्रांनो. आणि आता आपण पाच मिनिटात तिथं जाणार आहे द्वारकी फॉलला. तर व्हिडिओ बघत राहा. आपण आता द्वारकी फॉलच्या जवळ हा जो तुम्हाला पुढं धबधबा दिसतो धुक्यामधला, हा दुसरा धबधबा आहे मित्रांनो. आणि द्वारकी फॉल इकडं समोर आहे मित्रांनो, बघा इकडं इकडनं रस्ता आहे आता पुढं जायला. तर हा बघा, हे धुकं पण आले.
तर मित्रांनो, आता जो तुम्ही समोर बघताय हा आहे दोरकी वॉटरफॉल. तर मित्रांनो, इथं आता खाली थोडी खोल दरी आहे, तर आपण इथं थोडं साईडला उभं राहून, कडेला उभं राहून दोरकी वॉटरफॉलचा आनंद घेणार आहे.